KNH News 24.
शिवरायांचे मावळे नव्हे, निजामाच्या औलादी आहात–मीनाक्षी देवकाते यांचे संतप्त प्रत्युत्तर. मराठा तरुणांकडून धनगर समाजाला अश्लील शिवीगाळ, व्हिडिओ व्हायरल, तणाव वाढण्याची शक्यता. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला असतानाच धनगर व मराठा समाजातील वाद आणखी चिघळण्याची चिन्हे दिसत आहेत. शिरूर तालुक्यातील धोडपडवाडी गावातील काही मराठा तरुणांनी धनगर समाजाला आई बहिणींवरून अश्लील शिवीगाळ केली. या तरुणांचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला असून त्यात धनगरडे असा उल्लेख करून अपमानास्पद भाषा वापरल्याचे दिसत आहे. हा व्हिडिओ पाहताच धनगर समाजात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणावर बीड जिल्हा धनगर महिला संघटक मीनाक्षी देवकाते यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. त्या म्हणाल्या की, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे नसून निजामाच्या औलादी आहात. आम्ही शाहू, फुले, आंबेडकर यांना मानणारे, अहिल्यादेवी व जिजाऊंच्या लेकी आहोत. आमच्यावरील अशा अश्लील भाषेचा आम्ही तीव्र निषेध करतो. धनगर समाजाने ओबीसी नेत्यांच्या विरोधात जाऊन मराठा समाजाच्या आरक्षणाला साथ दिली होती, तरी आम्हालाच शिवीगाळ केली जात आहे. हे सहन केले जाणार नाही. मीनाक्षी देवकाते पुढे म्हणाल्या की, हा व्हिडिओ मी मनोज जरांगे यांना दाखवणार आहे आणि त्यांना थेट विचारणार आहे की हीच का तुमच्या चळवळीची संस्कृती? जर धनगर समाजाला कमी लेखले गेले तर आम्ही गप्प बसणार नाही. त्याचबरोबर देवकाते यांनी मराठा समाजाच्या नादाला लागू नका, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिला आहे. या व्हिडिओमुळे धनगर व मराठा समाजात तणाव निर्माण झाला असून दोन्ही समाजातील नेत्यांसमोर शांतता राखण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. सोशल मीडियावर या प्रकरणाची जोरदार चर्चा सुरू असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक झाले आहे. या घटनेमुळे आधीच पेटलेल्या मराठा आरक्षणाच्या आगीला नवे इंधन मिळाले असून समाजातील ऐक्य धोक्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. KNH news 24 साठी प्रवीण गायकवाड.
जय भीम, जय मल्हार, जय अहिल्या, जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की शिरूर तालुक्यातील धोरफडवाडी ह्या गावातील काही युवकांनी, मराठा समाजाच्या युवकांनी धनगर समाजाला कमरे खालच्या शिव्या दिल्यात आणि त्या शिव्याची भाषा इतकी गलिच्छ आणि इतकी घाणेरडी भाषा आहे, अक्षरशः आया बहिणीवर त्यांनी त्या घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहे. मला सर्वच मराठा समाजाला विचारायचं आहे की तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांना असं काही सांगितलं का? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळे म्हणून घेता ना स्वतःला, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला हरामखोर हो, की आपण लोकांच्या आया बहिणीला इतक्या खालच्या लेवलच्या शिव्या का द्याव्यात? मनोज दादा जरांगे यांनी तुम्हाला सांगितलं का तुम्ही एवढ्या कमरे खालच्या शिव्या द्या लोकांच्या आया बहिणीला म्हणून? मी स्वतः मनोज दादा जरांगेकडे हा व्हिडिओ घेऊन जाणार आहे आणि मी स्वतः मनोज दादाला हा व्हिडिओ दाखवणार आहे की मनोज दादा, तुम्ही हे ह्यांना अशा शिव्या द्यायचं शिकवलं आहे का? नाही जर गेले तर मला सांगा बघा. आणि तुम्ही जेवढे ह्या व्हिडिओमध्ये दिसतात का तेवढ्याला सगळ्याला मी मनोज दादा जरांगे पाटलासमोर उभा करणार आहे. ही भाषा आहे का तुमची धनगराला शिव्या द्यायची? आ आम्ही धनगरांनी तुमच्या आरक्षणाला सपोर्ट केला. अर्ध्याच्या वर धनगर तुमच्या सोबत आहे सपोर्टला, माहितीये का? अर्ध्याच्या वर धनगर म्हणतात मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, त्यांच्या लेकराबाळांच्या हिताचा निर्णय झाला पाहिजे. आम्ही तुमच्या लेकराबाळांसाठी तुमच्या हिताचे निर्णय घेतो, आम्ही तुमच्या सोबत राहतो. अरे तुमचे लेकरं काय आमचे लेकरं काय आम्ही वेगळं समजत नाही. आणि तुम्ही आमच्या आया बहिणीला खालच्या लेवलला जाऊन शिव्या देतात, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. छत्रपतीचे मावळे म्हणत जाऊ नका, तुम्ही निजामाच्या अवलादी आहेत, छत्रपतीचे मावळे नाहीयेत. अरे आमचा धनगर समाज इतका सज्जन आणि सोजवळ आहे, कधीही त्यांनी तुम्हाला गावगाड्यामध्ये सुद्धा माझे स्वतःचे तुमच्या मराठा समाजाची वैयक्तिक चांगले संबंध आहेत. मी कधीच विचारा बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाला कधी मीनाक्षीताईने तुम्हाला विरोध केलाय, कधी तुम्हाला वाईट बोलली? आणि तुम्ही स्वतःहून आमच्यावर इतक्या खालच्या लेवलच्या शिव्या देतात, धनगरड्या हो म्हणतात. अरे एवढा कशाचा माज आलाय तुम्हाला, कशाचा माज आहे रे तुम्हाला? याद राखा, धनगराच्या जर नादी लागतात तर तुम्हाला असं वाटत असेल धनगर आम्हाला काहीच करणार नाही, पण जर एकदा बिघडलं ना आणि एकदा जातीवर जर आलोत ना तर तुम्हाला आमची धनगरडे काय असतात ना हे दाखवीन बर का. आणि त्या व्हिडिओमधले जे हिजडे आहेत ना हिजडे, ते पोरं नाहीत, तुम्हीच बघा. मनोज दादा तुम्हाला विनंती करून सांगते, तुम्ही स्वतः म्हणता ना धनगर समाजाच्या मी पाठीशी आहे, आम्ही ती गोष्ट मान्य केलेली आहे. आम्ही कधीही तुम्हाला खालच्या भाषेत जाऊन बोललेलो नाहीये. आम्ही धनगर गेवराई तालुक्यातल्या अर्ध्याच्या वर धनगर समाज तुमच्यामुळे हाके साहेबांच्या विरोधात गेला. धनगर समाज तुम्हाला पाठिंबा देतोय आणि तुमचेच हे ज्यांच्या तोंडावर अनेक मिसुड्या नाही फुटल्या हिजडे धनगर समाजाला खालच्या लेवलला जाऊन शिव्या देतात, कमरा खालच्या शिव्या देतात, कमरा खालच्या. का तुम्हाला आया बहिणी नाही आहेत का? आमच्या आया बहिणी वाटावर पडल्यात का? धनगराच्या आया बहिणी वाटावर पडल्यात का? बघा, मी येत्या 2 ते 4 दिवसात मनोज जागा जरांगेची भेट घेणार आणि पाटलांना जाऊन विचारणार की मनोज दादा हीच तुमची संस्कृती का? जय मल्हार, जय अहिल्या, जय शिवराय. आणि आणखी एक, शिवाजी महाराजाच्या काळात स्त्रियांचं आया बहिणीचं रक्षण झालं होतं, त्यांच्यावर खालच्या भाषेत शिव्या दिल्या नव्हत्या. शिवाजी छत्रपती महाराजांचा, आईसाहेब जिजाऊंचा इतिहास वाचा आणि नंतर बघा, अगोदर वाचन करा. मी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांना मानते, छत्रपती संभाजी राजांना मानते, आईसाहेब जिजाऊंना मानते. अरे त्यांचा इतिहास बघा, अंगाला काटे फुटते ना असा इतिहास आहे. ते सर्व मावळ्यांना एकत्र घेऊन लढत होते आणि तुम्ही कमरा खालच्या शिवाय येता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
मी धनगर आहे, धनगर. धनगराला विषयी बोललेलं मी खपवून घेणार नाही. परत एकदा मनोज दादाला विनंती करून सांगते, हा व्हिडिओ जितक्या जितका शेअर होईल तितका तितका शेअर करा आणि मनोज दादा पाटलांपर्यंत पाठवा आणि त्यांना विचारा, तुमच्या लेकरांना तुम्ही हेच वळण लावलंय का? जय मल्हार, जय अहिल्या.